हे विखेपाटील नाही तर हे विकले पाटील आहेत. यांना शेतकरी जो पोशिंदा आहे त्याच्याबद्दल हे असे बोलतात. अहो, उपोषण करणं सोपं आहे तर स्वतःच्या मुलाला बसवा ना सात दिवस उपोषणाला, ते पण इलेक्शनला पडले आहेत. बच्चू कडू प्रसिद्धीसाठी आंदोलन करतात आणि उपोषण करतात असे म्हणणारे तुम्ही, अहो तुम्हाला माहिती आहे काय कोणाबद्दल बोलताय? तुमचा कारखाना जर उसाने जर शेतकऱ्याने ऊसच पिकवला नाही तर तुमचा सु सु ऊसाचा कारखाना उभा राहिला असता का? तुम्हाला माहिती आहे का? विचारा तुमच्या आजोबांना किंवा वडिलांना. त्यांचं पुस्तक मी इथे दाखवत आहे. त्या पुस्तकात लिहिलं आहे शेतकऱ्यांनी दागिने आणि पैसा दिला होता ऊसाचा कारखाना उभा करायला, त्यावर तुमचं आज वैभव वैभव सगळं उभं आहे. त्या शेतकऱ्याने उभं केलं आहे तुम्हाला, त्या शेतकऱ्याबद्दल तुम्ही असे बोलताय. एवढं सोपं आहे ना उपोषण, बसवा ना आपल्या मुलाला उपोषणाला. एवढं सत्तेच्या बाजूने जाऊ नये माणसाने की आपलं अस्तित्व विसरावं. हे पुस्तक वाचा, मला वाटतं जे अरुण साधूंनी लिहिलं आहे त्यामध्ये लिहिलं आहे, इथे मी दाखवतोय. आणि तुम्ही स्वतः सेनेतून काँग्रेस, काँग्रेसमधून B J P, B J P Congress असे फिरत राहिलेत. एवढी चाटुगिरी करू नये माणसाने, किमान शेतकऱ्याच्या बाजूने तरी उभं राहावं.